आता बरोबर, आता शैल्या वाईज होस. हा चला शैलेश मिस्त्री भाजी दिली आणि किती इतकी भाजी इतकी खा. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आम्ही चाललो कुपवडे गावात, I think कुडाळात, जांभवडा कुपवडा ते पहिल्यांदाच जात आहे. आणि तिकडे असा साखरपुडा आपल्या शैलेश मिस्त्रीचो, जो आमच्यात बँजो वाजवक असता, आणि त्याचा साखरपुडा, आणि त्याच्या साखरपुड्याक चाललो सृष्टी आणि मी. ते लोक फोर व्हीलरने जातात, तर म्हाका फोर व्हीलरचो प्रवास जमत नाही म्हणून मी माझी बाईक घेऊन जातोय. तर चला जाऊया. आणि येता येता आम्ही जरा सृष्टीच्या आतेकडे पण जातलो आवळे गावात. तर आधी जाऊया साखरपुड्याक, चला चल. तर मित्रांनो आम्ही येऊन पोचलो आता शैलेच्या सासरवाडीत. रस्तो चुकलो त्यामुळे बरोच वेळ झालो, चुकीचा लोकेशन पाठवल्या. ते आतमध्ये जाता. आणि ह्यो नवरदेव, ए नवऱ्या आई रे, ह्यो नवरदेव एका तुम्ही बघितला असाल त्या दिवशी कुर्ल्याचा आणि स्टॅक खाताना, हां पेंटर आणि सांगता होतं. आणि हे आमचा ड्रायव्हर हे का हातात बघतो, ह्यो असंच करीत असता चोक चोक. तर आम्ही येऊन पोचलो शैल्याच्या सासरवाडीत. झालो कार्यक्रम ह्या घरा. आणि आमच्या हडयेतले इलेत बरेच जण, कोण कोण इलेत ते बघूया. बरेच लोक इलेत, काका वगैरे आहेत, योगेश मिस्त्री आणि हे काय विनोद दुकंडे, नमस्कार. अरे रस्तोच चुकलो माहिता, रस्तो चुकलो, वरती गेलो घाटार.
माहिती आहे.
<laughs> झालं हा म्हणून आम्ही नवीनच बघून गेलो.
काहीतरी नवीन बघून दिलं.
आता चहा लाडू घेतो, लाडू आता आता आम्हीच राहिलेलो वाटतं लाडू घ्यायचे. ए घे भाच्या लाडू. आता चालू आहेत साखरपुड्याची प्रोसिजर. नवरा आमचा खुश झालो एकदम. आमचा साखरपुडा होता. थांब मग आता व्हिडिओच करते आधी मग, बरोबर ना. ए बाबू येतं कुर्ल्या खाऊ. ह्यो भाचो, बारको भाचो आमचो. हा हे मोठं बघितलं मग अशी तो बोलणार नाही, लय कमी बोलतो. इकडे एक तयारी केल्याने ही आमची गावकर मंडळी, हे गावकर हडीगावचे. दोन्ही ठिकाणची मंडळी बसली आहे.
बोलवला त्या सांगा पुता ते. हो, शेजारी भावकी सगळे इथं जमा झाले आहेत ना. का malvan?
तुमका आज बोलवले कशासाठी? तर आमच्या ममताचा मावळे मुली भाऊ केली, त्याच्यासाठी तुमका बोलवलं.
हो, पहिला आधी साखरपुड्याच्या आधी देवाणघेवाण म्हणा, येणा जाणा किंवा व्यवहार जे काय.
नाही, तुमच्या पद्धतीने काय असेल ते तुम्ही ठेवा. तुमची जी पद्धत नाही ठेवा. हे सांगते रे.
घाई नको करू शैल्या, चौकास ठेव, चौकास.
पान ठेवलेला होय
आता गाराणं घालतील दोन्हीकडून. फोटो काढता आमचे फोटोग्राफर.
होय येतो.
पुढे ये ना.
म्हणजे तू रासता माझ्या बारापात तत्वाची आज मर्यादा. तर आज माझा समर्थ तुझंच लेकरू आज माझा समर्थ आज लहू मेस्त्री यांनी आज आपली मुलगी आज माझं हडी या ठिकाणी आज माझा समर्थ मेस्त्रीकडे आज माझा समर्थ देण्याचा ठरवला. आणि आज माझा समर्थ आज साखरपुड्याच्या आज निमित्ताने आज माझा समर्थ नारळ बदलण्याची जे आज माझा समर्थ आज मान घातलेलो आहे त्या पद्धतीत आज प्रत्येकाचो मान काढलेलो आहे. तर आज त्या माना राजे राजे होऊन आज या शुभ कार्य आता आज माझा समर्थ निर्विघ्न पार पाडून आज माझा केल्ल्याकरता यश दे आणि आज माझा समर्थ मेज विस्तार वाढून तुझी सेवा चाकरी करून घे. तसं तू आज घरमटी आकार ब्राह्मण तर आज माझा समर्थ तुका जोडपान ठेवलेला तर अमृता फळ ठेवलेला आज फळार राजी हो.
शैल्या
काय चूक अपराध झाली
होऊन दे तरी
काय नाही,
म्हटलास तर केल्याकरता यश देव. आज जो शुभ कार्य ठरवलेला आणि आता आज माझा समर्थ निर्विघ्नपणे पार पाडून तुझी सेवा चाकरी करून घे महाराजा.
गाराणा होऊन दे जरा मागे पुढे बघू सांगू.
तसंच आज मूळ भूमिका आज माझे आहे. तर आज तुका आज जोड आज माझा समर्थ अमृता फळ आज तांदूळ वगैरे
ए जवळ रावाक सांग रे, लय लांब होते ती.
तोच लांब जाता, तो शैलोच लांब पळता बघ.
हा
पाहुण्यांका घाला ना, घालणार मग पाय पडतो.
दादा, ए दादा, शैलेश दादा.
जय नागोबा ब्राह्मणाबाजी भावने
दादा ना घालता
होय माझ्या
देव महाराजा ते शैलेश मिळते ममता मिस्त्री महाराजा यांच्या आज साखरपुड्याचो समारंभ करता असो त्या ठिकाणी आज चांगल्या तऱ्हेन तांकां यश मेळपा आज त्यांचा चांगल्या तरेन यश तर करूका असं तुका आज सांगना दिता असो. ह्या सांगना तू जमेक धर. तसो आज त्याच्या घरच्या आकाराक जसो तूं आज पानाचो विडो ठेवलेलो आसा त्याच्यार त्यांनी राजी व्हावचा. तसो त्याच्या आज मुंबई पानाचो विडो ठेवलेलो आसा त्याच्यार राजी व्हावचा असा तुका सांगना दिता आसा. ह्या सांगना तू जमेक धर. ते आज बाजू गटव गोई असा तुका सांगना दिता आसा. तसा आज नागेश्वरा तुका भरलेला फळ ठेवलेला आसा त्याच्यार तू राजी व्हावचा. तसो आज तेंचो घरचो आकारी आसा तेका सामील करूचो. आज तेंचो कोण निर्वशी आसा तेका सामील करूचो असा तुका सांगना दिता आसा. ह्या सांगना तू जमेक धर. आज तेंका खंयच्याय आड अडचण येता कामा नये असा आज तुका सांगना दिता आसा.
ह्या माका खोस खोस काय तो कानात सांगता जोरात बोल, मी ब्लॉग बनवतोय.
सांगना जमेक धर. कांयतरी आसा तरी करता अशी नोंदी कल्याण.
नको तू मॅडस.
पाया पड आता पाया पड.
हय मला माका मॅड म्हणता ह्या.
ए नको. ए दादा, त्याच्या त्या ह्याच्यात ह्याच्यात ना काय ना हॉलात ना.
वायता वायता ताबडतोब. चला फोटो बिटो काढून झाले.
म्हणजे आमचा फोटो.
फोटो आणि काढू काय? नको ना?
तुझे तुझे.
खुश झालो पण बघ.
म्हणजे अशी पद्धत की म्हणजे नारळ एकत्र कुठे म्हणजे तुम्ही वाढवायचं असं असतं ना.
ताबरे जाताना गावतलो.
ते वाढवतले काय भाई.
नाही म्हणजे पुन्हा बदली बिदली काय करू
तर आता नवने पाडशील ए शैल्याच्या अंगठे पाडशील मेले. तर आता हे घेऊन आतमध्ये जातात ना.
मोठी घेऊन जातो ना जरा त्यांका वर बघूक सांग.
वरती बघा गे. हा
घे आकडी बघा घे. मेघा की बघा आकडी.
मग तू 5 म्हटलंस ती बघ 7 जण इले डायरेक्ट.
तर रवा दे 5-7 जण येऊन जातो.
ओके ओके माझा फोटो काढतोय. नवरं तकडे बाजू का रे? ए भाच्या धेडो नक्की कोण रावतला तू काय तो बघा ठरवा काय तर तशी रक्कम ठरवतलो, तशी रक्कम ठरवतलो.
घेतलात का?
<laughs> सांग काय ता नाही ना मग तूच काय ते सांगा काय घेतलं असता धेडो रावाचे सांगतलं ना. बोलत जा रे माझ्या वांगडा. हो मस्त एक नंबर.
तू तुझी युट्यूबला वाट
शैलेशचा साखरपुडा त्यांका दिया फोटो काढू नवन्याकडे राहू.
शैलाचा साखरपुडा पडाच.
धरता येईल तुका. अरे काय केलं नाही. एवढा स्वा नको करू.
अय मेला खाली बतिया बतियर पडान.
घे. केका रवलं आम्ही फोटो काढू. थांबा तरी. 80च नाही, 100चच किती लावलेली त्यांनी.
गो पटापट फोटो काढा आता.
ह्याच पान
हे बघ काका शिरवणी घेऊन येले बघ.
केळीचा पान ठेव ग.
आधी तुळशीकडे, नंतर वाटायची सगळ्यांका.
जरा
हा
तिच्या मागे राहा सगळी जण.
वर खाली कर, साखर वर येऊन दे थोडस.
अशी राहा ना मागे. रेवती का
तुम्ही एक कसं एक साईडला, एक साईडला थोडे थोडे. हा मागे जा.
जाऊ दे चल.
थांबा एक मिनिट.
तुमचे गाव करतात. हा एकान घ्यावा खाली.
काकी इकडे बघा सगळ्यांनी. ओके.
काकांनी शिरवणी आणल्यानी. जाऊ बाबू, पान बिन घ्यावा. हे बघा पान सुपारी काय होया घ्या. अरे घ्यायचा असता. <laughs> पान देत आहे ना. पुढची प्रोसिजर. नवरो इलो आमचो. चल बस. आता कसं बसतलं नक्की तिकडे तोंड करून. मस्त कंटाळला काय? कंटाळला काय? नाही ना. <laughs> हस हा जरा हस.
हस हस.
हा मग माका परत परत सांगाक लावू नको. आता बरोबर. आता शैल्या वाईज हस.
हस.
हा आता परफेक्ट.
परफेक्ट.
थांब थांब, त्यांचा काय फोटो सगळ्यांचे. ये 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 ये.
आता कसं हसलो ब.
चल पाठी चल.
ओटी भरतो कार्यक्रम.
हम्म. तू मधीच ना, तू ऍडजस्ट लावतो. बघ बघ बघ.
सगळे मान अकडे लय वर करू नको.
हो ना मागे.
शैल्या खाल्लं का?
तोंड चावण टाक, चावण टाक असं कुकडे. झाकू नको.
ओके चल, दिसलंस दिसलं दिसलंस. ते पेढे शिल्लक राहता ना सगळे भरवा.
दादा दादा सरळ दे का.
हा हो ते सवय सवय आहे गोड खाऊची. गोड खाणं नाही तू?
चायच लागतं त्याला.
नाही खाणं? थांब आता माझी बायको भरता ओटी. थांब असा राहू.
हा बाबा थांब. वहिनी बघ घे अगदी तू.
हा माझ्या बायकोचा फोटो काढ.
अरे ती बघ थांबणार ना, स्पीडच धरत ती लोक.
हा चल बर
तर भर भर भरताना बघ अगदी. बघ.
पेढो भरव पेढो भरव
खय गेले
भरव. अक्को काय नाही खाऊ दे. नाही नाही अक्को भरव. हा चल.
संगीता ताई काय गेला? ताई एक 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 बिया का फोटो आई काय सुधरत नाही. थांब ना ताई. हा बरं आता
बस भरव भरव भरव.
हेंगा उठा दे. ऐक ना ना धावता.
तर ओटी भरूचा कार्यक्रम झालो आणि आता गाराणा करतील.
बाबा देवा तुझा ऑर्डर लागली जैन तळ बरोबर गंगोगाडो करेन 12 चोर 12 5 मर्याद मजा तो काळ काय नावलाय पाहुणा इटला ते रात सता जरेमध्ये तटबंदी बिळेबान दांडेकर चारचाय बोलचण तू 12चा अकृत निरंकार 12 तत्वाचे शिपाई कुणी कुणी चढे ग तशी तू 12 तत्वानी निघलेली मर्याद गाज गारुडी गांगो आकार भूमी पंचात्रे 12चो आकार 12चो चवाटो तू रवळनाथ इटला दे रात सता गावड्याची अवघ लिंग आणि जैन येताळ बरोबर आकारिक ब्राह्मण गडचो अधिकारी घाडकीनी महारखी अशा तू सनवड्याच्या चतुर्सीमेची 12-5 मर्याद राजसता पूर्वसता 12 तत्वाचो एक जोड करू. आज देवा लहूची मुली आज हडीत दिलेली असा माझ्यापाशी तिची आज ओटी भरलेली आहे, साखरपुडा झालेलो असा यो मान्य करून घे. त्यात काहीतरी अंतर पडलेलो असा अंतराचो जोड कर, जोड केल्यास कसो आणि जा काय शुभ कार्य असा त्या चांगल्या रीतीन परी.
आता आमचे गावकार गाराणा घालतील. चला.
जय देवाना गोबा ब्राह्मणा पती भावने बाराचो गुरु पुरुष देव मार्जा तर कालिका देवी गावडे पुरुष मार्जा हे आज गोट्याचो कार्यक्रम झालेलो असा त्याबद्दल तुका सांगना देता असो. आज शैलेश मिस्त्री आणि ममता मिस्त्री महाराजा यांचो आज साखरपुडो झाल्याप्रमाणे त्यांचा आज चांगल्या तऱ्हेने निरिस्तार वाढण्यात काय करूया आज त्यांच्या मागे पटाक देवता असं तुका सांगना देतो. सांगना जमनीत बघ काहीतरी असं तरी म्हटलं असं करायचं सुनंदी निर्माण कल्याण.
अरे महाराज आता नवरदेव वाटता बघ.
आमका कन्फ्युजन असा.
भावाची टोपी घातल्या.
शैलेश दादा, शैलेश दादा.
घरच्यांका पण मराठीत माहित नाही. उभी असायचं ना पाटल्याकडे.
पण कशा देऊ.
नवरा नवरी इले आता.
पप्पा काहीतरी बदली बघा, बदली होती बघ. कसे बदली होती? एक जण आले तर
काय नाही. ते फोटोग्राफर इले बघ, सगळेच फोटोग्राफर. चला शैलेश मिस्त्री. अरे वा, बाजू लाईट धरून अरे बाबा येत राहा कडसून तकडे समजलं. सगळ्यांचे फोटो व्यवस्थित आहेत. चला चला आता पुढची स्टेप. चला.
कोणाक माहिती कोणी केलं कोणाक करू सांग ना.
भूक लागली काय? नवन्याक भूक लागली रे.
पुढची स्टेप काय? पुढची स्टेप करून घ्यावा पटकन.
ते का काय माहित आहे.
पटापट पटापट ऍक्शन करा सांगता तसं.
फोटोग्राफरांची कमीच नाही हा.
चला घ्या.
हा, मग एक टेबल असला नाही पाहिजे होता. अरे भारी रे सोई. पाय दुखले काय रे?
पुरे पुरे झाले. नेक्स्ट.
ए शैल्या, एका हातीनच फुटा गोया. हा.
एका फोटो होतो.
शैल्या, चिअर्स बोल, चल आणि उडव.
बघ मग.
चला आता फोडा. नाही ना, पुढे एकाच हातीन फुटा गोया. हा, नाही तर घराक नाही उतव ना हे ठेवून.
शिलाई सोची माहिती आहे ना?
चल शैल्या, दोन हात लावलं रे शमेल, नाव घालवलं. चल. बघ, शे, ते काय बघूया, चल. ते काय
खरं नाही बाबा.
हडीकालांचं नाव घालवलं वाटतं ते. अरे वा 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 वा, मस्त. हा, हुशार आता तो.
जास्त काम लावलेलं तो वाटतं.
एका जास्त काम.
बघ, गुळगडच नाही, फिरवी लावलेला काय?
एका काय फेविक्विक लावलेलं काय?
होय, ते बघ, त्याका फुटत नाही, काय कारण नाही बघ.
होय होय.
दिसताच.
होय, ती काय
हा.
तो बघ, पेचतच नाही.
फेविक्विकच लावलेली होती.
थर्टीशी चांगला होता.
चल आता भरव थोडी. आणि तू मूठ मारून घे अशी. हा,
मुठ मारून बरं, मुठ मारून.
तू फोटो काढतो आम्ही, तू खा.
थांबा थांबा, तसेच धरून राहा, फोटो नाही हो का? वतीत राव तोपर्यंत, वतीत राव तोंडात.
होतीच राव. हा, हे खा. शैलो आज एंगेज झालो. आमच्यात इलस आता तू, आमच्यात कळला ना? आमच्या पार्टीत इलस आता तू, बरोबर. फोटो नाही मी काढतलय, मी व्हिडिओच करतलय. म्हटलं आठवण राव काय फोटो. काय ही बडबडता माका ही बघा, ही ह्याव बडबडता. चल झाला, चल आता डायरेक्ट आता जेवकच बस. हे चल, हे आता जेवक बशी आहे. ते वगैरे घालूचो कार्यक्रम झालो आणि आमची मंडळी जेवक बसली. काय? झाला जेव. हे बघ. ही सगळी नवऱ्याकडची मंडळी.
हा, आमची सगळी नवऱ्याकडची मंडळी. हा, बरेच जण इलेत रे.
हा, हॅलो हॅलो, एक मिनिट.
अजून ना जेवायचा ना, लवकर घरात जाऊ गावला असता. झाला हे चालू आहे बघा नवरा नवरीची.
मोबाईल.
तुका देते रात्री काढू देतात.
ए तुका बस झाले फोटो, बस झाले काय आणि काढू?
असं करता.
तर आम्ही जेवक बसलो आणि जेवण डाळ भात पापड आणि हे काय सोजी ना, सोजी आणि वाटाण्याची भाजी आणि समोर आमच्या नवरदेव. ए सुरुवात कर.
पहिला पापड खाणार.
पहिलो पापड, पापड लवर.
चला आता जेव.
ओके, चिडता माझ्यावर.
चिडत नाही, भूक लागली आहे.
नवन्या चिडता माझ्यावर. आम्ही चाललो आता घरी. मस्तपैकी कार्यक्रम झालो, अंगठी विंगटी घालून झाली, जेवण झाला, सगळा व्यवस्थित झाला आणि आम्ही आता चाललो आमच्या घरी. चला पाहुण्यानो, चला सृष्टीच्या आतेकडे. आते बरी आहे ना? येस, आते सृष्टीची. आणि एक काका, एक काकाने शेती केल्याने हे बघ सगळी इकडे हिरवीगार शेती. ह्या पाणी कायम हवत असतं ना काका?
हा,
हो, पाणी बघा. आणि आमच्याकडे पाणी यायच्या वादे आमका येताना सकाळी 15 मिनिटं फक्त. हो, काकांनी पाणी लावले नाही. हे काका दुखंडे काका.
तळ्याचं पाणी आहे.
आम्ही आता असं ह्याच्यात ना आपलं काय या गावाचं नाव आवळे गाव.
आवळेगाव.
ह्या पाणी खंयसून येता?
तळ्यात.
मोठा तळा. हा, मग येता खंय न्ही?
हात नाही ना.
अच्छा, मग त्या पाईपलाईनीचा मग सोडता तकडे असा काय? आता ह्या काय हा कंचा मग
नाही तो ह्या मको धरण.
मको ढोरांका घालूचो मको ना, ढोरांका घालूचो मको. आणि इकडे चवळी वाली ना, ते वाली, हे शेंगदाणो.
हवाली. तो शेंगदाणा.
आता हे शेंगदाण्याक पाणी लावले नाही काकाने. हे बघ, आता हे शेंगदाण्याक पाणी असे पाट सोडतात. तर काकाने आता पाणी ह्या साईडला परतल्याने आता ह्या कोपऱ्यात जाताला ना पाणी.
होय.
हे सगळं भुईमुग भुईमुग ह्यो. येस.
गिलास दाखवता असा.
हा
गिलास दाखवता असा.
तिलाक आणि आम्ही व्हिडिओ टाकतलो युट्यूबला.
हां,
कधी घातला तो?
ते संध्याकाळी मारून टाकला खाली.
जरीमरी मंदिर हा आणि त्याच्या समोर इथे आतेचं घर. काळं झालंय ना, सगळे सांगतात काळं झालंय. हे आतेचं घर. आमचं व्यवसायच तसं ना उन्हातलो, त्यामुळे आम्ही काळे होतो ना गो. ह्या काळात झाला. भाजी दिली आणि किती इतकी भाजी इतकी खातालास गो. हा
कोणाको द्यावा
आता भाजी बघ किती लाल भाजी सगळी स्वतः पिकवतात.
पातळ वाटाणे बिटाणे घालणे
तर आतेन अजून काहीतरी दिल्यान. काय या फजाव. हा हे फजाव ना.
मजा होय.
हा ह्याची उसळ मस्त होता.
उसळ मस्त जात.
उसळ आणि पाव, फजावची उसळ आणि पाव आणि हे भाजी दिल्या.
उसळ करून खा, वा उसळ करून खा आणि आत्याची आठवण काढ.
आता येतलो की आम्ही परत, आमका येळ गावना नाही येऊ.
होय येतात आता ह्याच्या नाही येताला तसेच चांगलं.
ह्या कसा भरता बघ आतेकडे येऊन घेऊन. ह्या बघ म्हशीचा रेडकू आणि तकडे म्हस मोठी तकडे पाठीमागे. चल मग आते आम्ही चाललो. ऐकलं चल.
येतलच ना तू रामनवमी?
होय बघतो आता कधी.
हा
ओके चला.
येतोय मी. हा
हे बघ ह्याने पिशी गोळा केल्या ना आतेकडसून, हिला साखर पुड्याक शैल्याच्या, आणि पिशी भरून घेऊन गेल्या नाही बघा.